एक छोटासा जुना जोक आहे मराठी माणसाचा. दिवाळीतला उत्साह पाहून कोणीतरी एकाला विचारलंच की तुम दिवाळी कब तक मनाते, तेव्हा त्यांनी उत्तर दिलं मोती साबण संपेतक. आता विनोदाचा भाग असला जरी याच्यात तरी सुद्धा तथ्य सुद्धा आहे, कारण आपल्यासाठी दिवाळी म्हणजे फक्त धनतेरस, बलिप्रतिपदा, लक्ष्मीपूजन, पाडवा, भाऊबीज यापर्यंतच मर्यादित नसून आपण ती साजरी करतो ती थेट तुळशीच्या लग्नापर्यंत. म्हणजे तब्बल 15 दिवस आपल्याकडे दिवाळी असते. आणि त्याचं सबूत म्हणजे आपण आपल्या दारातला आकाशकंदील, रोषणाई, अंगणातला किल्ला सुद्धा तोपर्यंत काढत नाही. तुळशीचं लग्न सुद्धा आपल्यासाठी तितकंच महत्त्वाचं आहे. आणि तो भला थोरला निबार मोती साबण सुद्धा 15 दिवस नक्कीच चालत असावा. तुळशीला अध्यात्मात आणि आपल्या धार्मिक अनुष्ठानात अनन्यसाधारण महत्त्व आहे. याशिवाय आयुर्वेदात सुद्धा तिची वनस्पतींची साम्राज्ञी म्हणून ख्याती आहे. तुळशीची पानं, काड्या, मंजिरी, मुळं अगदी सर्वांग औषधी गुणधर्मांनी युक्त आहे. ती ज्या मातीत रुजते त्याचं सुद्धा औषध होतं. मधमाशीच्या दंशावरती तुळशीच्या मातीचा लेप हा त्वरित थंडावा देणारा आहे. क्षीरसागर मंथनातून जेव्हा धन्वंतरी प्रकटले, त्यांच्या हातात अमृत कलश होता म्हणून दानव त्यांच्या मागे लागले आणि मग त्या अमृत घटातले काही थेंब धर्तीवर पडले आणि त्यातून तुळशीची उत्पत्ती झाली अशी आख्यायिका आहे. तेव्हा ती अमृत स्वरूपिणी झाली. पूर्वजन्मीची वृंदा सती गेल्यावर स्वर्गी देवता आणि भूलोकी तुळस होऊन राहिली. कृष्णावतारात रुक्मिणी होऊन शाळीग्राम म्हणजेच श्रीकृष्णाची भार्या झाली. तोच दिवस तुलसी विवाह म्हणून साजरा होतो. छान सोहळा असतो तुलसी विवाहाचा. अगदी तिला छान नवरीसारखे नटवून सर्व विधिवत अंतरपाट, मंगलाष्टक, जेवणावळ घालून अगदी लग्नातल्या सर्व बेसिक धार्मिक विधी करून एखाद्या लग्न समारंभाप्रमाणेच हे व्रत साजरे केले जाते आपल्याकडं. आगामी येऊ घातलेल्या लगीन सराईची ड्रेस रिहर्सल असल्यासारखेच जणू. आपल्या दारात जर तुळस असेल तर दरवर्षीच तुळशीचं लग्न करणं अनिवार्य आहे का दिवाळीत? तर हा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तेव्हा मला आठवतं एक आजी होत्या आमच्या शेजारी आणि त्या छान आम्हाला कथा कहाण्या सांगायच्या लहानपणी. तर तेव्हा त्यांच्याकडूनच मी ऐकलं होतं की उपवर मुलगा किंवा मुलगी जर आपल्या घरात असेल तर तेव्हा नक्की आयोजन करावं तुळशीच्या लग्नाचं, या उद्देशाने आणि प्रार्थनेने की आमच्या या कन्येला किंवा पुत्राला सुद्धा शालिग्राम आणि रुक्मिणीसारखेच सहचारी लाभू देत. परंतु हाऊस म्हणून दरवर्षी करायला काहीच हरकत नाहीये. यामुळे आपल्या या हिंदू परंपरांचा छान प्रसारच होईल आणि नवीन पिढीला सुद्धा याबद्दल जाणकारी मिळत राहील. धनत्रयोदशीच्या निमित्ताने यावर्षी काहीतरी आरोग्यवर्धक अशी भेट आपण सगळ्यांना द्यावी असं मला वाटलं. म्हणूनच मग मी घरच्या बॅकयार्डमध्ये छोटी छोटी तुळशीची रोपं तयार केली आणि मग माझ्या मित्रमंडळींना आणि इकडच्या जवळच्या मंदिरात आम्ही ते तुलसीदान केलं. आणि बऱ्याच जणांकडनं अगदी उत्स्फूर्त प्रतिक्रिया आली, अरे वा छान, तुळशीचं लग्नसुद्धा येतंय, बरं झालं तू तुळसच दिली.
मागे एकदा पुण्यात एका प्लांट नर्सरी बाहेर दिवाळीच्या सुमारास वाचलेलं की आमच्याकडे तुलसी विवाहाकरता वधू मिळेल. पण खरंच तुळस आणून लगेच तिचं लग्न लावणे म्हणजे व्रत नाही. तुळशीला आपल्या अंगणात वर्षभर जोपासावी, तिची सेवा पोषण करून ती उपवर झाली, तिला मंजिरी लागल्या की मग शाळीग्रामासोबत तिचे लग्न लावण्याची रीत आहे. आपले शासन तर गेले काही दशकांपासूनच हा प्रचार करतोय की मुलगी वाचवा, मुलगी वाढवा, शिकवा आणि मगच तिला उजवा. पण या विचारांचा पुरस्कार आपला सनातन हिंदू धर्म अगदी पुराण काळापासून करतोय. पूर्वी मुलींची लग्न फार कोवळ्या वयात लावली जात असे. अजूनही काही प्रदेशांमध्ये अशा दुर्भाग्याला काही बिचाऱ्या मुलींना सामोरे जावं लागतं. सांसारिक जबाबदारी घेण्यासाठी तिला शारीरिक आणि मानसिक दोन्हीरित्या मचोर, परिपक्व होणं महत्त्वाचं आहे. ती जेव्हा अशा निकषांवर खरी उतरेल तेव्हा तिच्यासाठी श्रीहरीसारखा लोभस, धार्मिक, साहसी, जीवनमूल्य जाणणारा जीवनसाथी पाहून तिचे कन्यादान करावे. तुलसीच्या माध्यमातून ही महत्त्वाची शिकवणच जनमानसात रुजवण्यासाठी या सणाचा थाट केला आहे. तुळशीला घरच्या कन्येचा दर्जा प्राप्त आहे. ज्या दाम्पत्याला कन्यारत्न नसेल अशा पालकांनी तुळशीचे श्रीहरीसोबत लग्न लावून कन्यादानाचे पुण्य पदरी पाडून घ्यावं अशी मान्यता आहे. घरातली कन्या घराचा प्राणवायू असते. ठीक तशीच ज्याप्रमाणे तुळस आपल्या अंगणात, आपल्या वास्तूत प्राणवायूचा अखंड प्रसार करणारी, जिवंतपणा देणारी आहे. तुळस जशी आपल्या औषधी गुणधर्मामुळे मायाळू ठरते, तशीच मुलगीही घरातल्या सर्वांना माया लावणारी असते. तुळशीचे अस्तित्व पावित्र्य आणणारे आहे. सर्व आध्यात्मिक धार्मिक कार्यांमध्ये तुळशीला म्हणूनच फार महत्त्व आहे. आषाढवारीमध्ये तर तिला वारकरी शिरी मिरवतात. ती केवळ विष्णुप्रिय आहे म्हणून नव्हे, तर वारीमध्ये सुलभ औषधी उपलब्ध व्हावी आणि तिच्या प्राणवायूच्या अखंड विसर्गामुळे वारकऱ्यांना वारीच्या गर्दीतही पुरेसे ऑक्सिजन मिळावे, बारीक सारीक व्याधींपासून त्वरित दिलासा मिळत राहावा म्हणून तुळशीची पानं सर्दी, खोकला, कफ दोषांवर उपयुक्त आहेत. श्वासाची दुर्गंधीसुद्धा निवारण होऊन तजेला मिळू शकतो तुळशीची पानं चघळल्याने. इम्युनिटी अर्थात रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यात आणि अजूनही अनेक आजारांवर तुळस उपायकारक आहे. तुळस छोटी वनस्पती आहे, पण वड, पिंपळ, उंबर, निंब, अशोक यासारख्या मोठ्या कल्पवृक्षांसारखी ऑक्सिजन उत्सर्जन करण्याची शक्ती तिच्यात आहे. पण मोठे वृक्ष वाढत्या शहरीकरणाचे बळी ठरलेत, प्रदूषण वाढतंय, पण नवीन झाडं लावायला ऐसपैस जागेचा अभावसुद्धा झालाय. तेव्हा आपण अंगणात एक तुळशीचं रोप लावूनही पर्यावरण शुद्धी करण्याला फूल नाही तर पाकळी इतके तरी योगदान देऊ शकतो.
धर्माच्या पलीकडे जाऊन विचार करून इतर धर्मियांनी सुद्धा हे करायला काही हरकत नसावी. आजच्या ब्लॉगच्या निमित्ताने माझी ही सर्वांना कळकळीची विनंती सुद्धा आहे. आता बरेच जण म्हणतील की आम्ही फ्लॅटमध्ये राहतो तेव्हा तुळस कुठं ठेवणार, कशी जोपासणार? तर तुमच्या मनी प्लांटला जर तुमच्या फ्लॅटमध्ये जागा मिळू शकते तर छोट्याशा तुळशीच्या रोपाला तर नक्कीच तुम्ही थोडीशी जागा देऊ शकता आणि ती तर लक्ष्मी स्वरूपच आहे. मनी प्लांटची सेवा करण्यापेक्षा तुळशीची सेवा केली तर ती अधिक लाभकारी ठरेल, कारण तुम्हाला लक्ष्मीच नाही तर धन्वंतरीची सुद्धा कृपा लाभेल, आरोग्य धन मिळेल.
बाय the way, आपल्याला सर्दी खोकल्यापासून संरक्षण देणाऱ्या तुळशीला स्वतःला मात्र थंडी जास्त सोसवत नाही. त्यातल्या त्यात भारतातले हवामान तुळस सहन करू शकतेही काही अंशी, पण इकडे USला हिवाळा कडक, त्यामुळे आता वेळ झाली आहे तुळशीला अंगणातून किंवा बॅकयार्डमधून घरात किंवा गराजमध्ये नेण्याची. हिवाळ्यानंतर सुद्धा ती जिवंत राहावी म्हणून प्रयत्न ठेवावे लागतात. माझ्याकडे राम आणि श्याम दोन्ही तुळस किती छान बहरल्या आहेत पहा. आपल्याकडे हा नेहमीच दुविधेचा विषय राहिला आहे. भारतात काही प्रांतात कृष्ण किंवा श्यामा तुळस चांगली मानतात तर काही राम तुळशीला जास्त महत्त्व देतात. कृष्ण तुळशीची पाने थोडी जांभळी काळी अशी दिसतात आणि राम तुळस हिरवीच असते. अशा प्रकारे आपण त्यातला फरक ओळखू शकतो आणि दोन्हीही विष्णूचेच अवतार, त्यामुळे मी तरी भेद मानत नाही काही त्यामध्ये. पूजेत तुळस असणं हे जास्त महत्त्वाचं आहे आणि औषधी गुण तर या दोन्ही तुळशींमध्ये आहे. राम तुळस जरा जास्त सुगंधी मला वाटते, पण कृष्ण तुळशीची चव आणि मंद सुवास माझा जास्त आवडीचा आहे. राम श्याम दोन्ही तुळशींमध्ये संजीवनी आहे.
तुळशीचं लग्न हा लगीन सराईच्या आगमनाची दवंडी देणारा सण. तेव्हा मला सर्व वधूवरांना, उपवर उभयतांना हे आज या निमित्ताने नक्की सांगायला आवडेल की सुखाने संसार करा, पण तुमच्या संसारामध्ये तुळशीला नक्की थोडीशी जागा द्या. तुळशीच्या अस्तित्वाने संसार आणि संस्कार दोन्हीची भरभराट राहील. कार्तिक चतुर्दशीला चातुर्मासाची सांगता असते, तेव्हा ही काही जी सणांची मोठी शृंखला चालू होती, मॅरेथॉन होती, ती आता काही काळ विसावेल आणि त्या बदल्यात मात्र लग्न कार्य समारंभांची आता चलती राहील, रेलचेल राहील. पण उत्सवप्रेमींनी जरी सनातन पंचांग साधं आपलं एक वेळ चाललं ना तरी सुद्धा प्रत्येक दिवशी साजरं करण्यासारखं काही ना काहीतरी नक्की सापडेल. आपलं सनातनी जीवनच एका अर्थाने एक मोठं सेलिब्रेशन आहे.